शाहूवाडी पन्हाळा विधानसभा मतदारसंघात निवडणुकीचे पडघम वाजू लागले आहेत. अद्याप आचारसंहिता जरी लागू झाली नसली तरी इच्छुक उमेदवारांच्या हालचाली, गाठीभेटी सुरू झाल्या आहेत. या मतदारसंघातील गेल्या 20 वर्षांपासून पारंपरिक प्रतिस्पर्धी असलेले माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर आबा व जनसुराज्य शक्ती पक्षाचे विद्यमान आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर यांची आखणी सुरू झाली आहे. हे जरी खरं असलं तरी या राजकारणात नवा ट्विस्ट निर्माण होत असल्याचे निदर्शनास येत आहे. या मतदारसंघातील असलेल्या डॉक्टर स्वाती पाटील या निवडणुकीच्या रणांगणात उतरताना दिसत आहेत. हे अद्याप जरी त्यांनी स्पष्ट केलेलं नसलं तरी त्यांच्या पाठीशी असलेल्या महिला वर्गाचं मोहोळ कोणी लपवू शकत नाही. डॉक्टर स्वाती पाटील या भाजप पक्षाच्या प्रदेश सचिव असल्याने हे पक्षाचे संकेत नाहीत असं म्हणता येणार नाही. निवडणुकीच्या तोंडावर त्यांना पक्षाची एवढी मोठी जबाबदारी पक्षाने विचारांती दिली असावी असा कयास आहे. यामागे कारण सुद्धा तसेच आहे. गेल्या 30 ते 35 वर्षांच्या राजकारणात भाजपला कणखर नेतृत्व उभं करण्यात या मतदारसंघात अपयश आलं आहे. त्या मानाने डॉक्टर स्वाती पाटील यांच्या पाठीशी संजीवनी मल्टीपर्पज फाउंडेशन संचलित संजीवनी सखी मंच ही स्त्री शक्ती मोठ्या प्रमाणावर उपलब्ध आहे. ही नारी शक्ती ही फक्त त्यांच्या एकट्याच्या कर्तृत्वावर निर्माण झालेली असून एकेकाळी लाजून पुढे न येणाऱ्या महिला आता थेट भिडताना दिसत आहेत, माध्यमांशी संवाद साधताना दिसत आहेत. त्यामुळे भाजपला ही नामी संधी असून महिला वर्गाच्या माध्यमातून आपले पाय रोवण्याची ही त्यांची रणनीती असावी असे जाणकारांचे म्हणणे आहे. त्यामुळे भविष्यात भाजपने आपला उमेदवार डॉक्टर स्वाती पाटील यांच्या माध्यमातून दिल्यास आश्चर्य वाटण्याचे कारण नाही. दरम्यान शाहूवाडी तालुक्यात शिवसेना एकनाथ शिंदे गट पक्षाचा मुख्यमंत्री असूनही म्हणावी तशी आपली ताकद निर्माण करू शकला नाही. परंतु लोकसभेला धैर्यशील माने निवडून आले आहेत हे जरी खरं असलं तरी ती शिवसेना शिंदे गटाची ताकद नव्हती, तर निवेदिता माने तसेच विद्यमान आमदार डॉक्टर विनय कोरे यांची ताकद त्यांच्या पाठीशी उभी होती, म्हणूनच हे यश त्यांना मिळू शकले. याबाबत कोणाचे दुमत नसावे. त्यामुळे शिंदे गट या मतदारसंघात म्हणावी तेवढी चुणूक दाखवू शकला नाही. दरम्यान लोकसभेला इच्छुक असणारे राष्ट्रवादी पक्षाचे युवा नेते रणवीर सिंग गायकवाड हे महाविकास आघाडीच्या माध्यमातून विधानसभेच्या रिंगणात उतरणार अशी चर्चा ऐकावयास मिळत आहे. त्यामुळे रणवीर सिंग सरकार सुद्धा आपले जिकिरीचे प्रयत्न करीत असताना दिसत आहेत. या अगोदर हा मतदारसंघ ज्या आमदारांच्या कारकिर्दीत अधिक उदयास आला ते स्वर्गीय आमदार संजय सिंह गायकवाड दादा यांचे कनिष्ठ सुपुत्र योगीराज सिंह गायकवाड हे गेली 10 वर्षे निवडणुकीच्या राजकारणात आहेत. त्यांचे थोरले बंधू कर्णसिंह गायकवाड हे जिल्हा दूध संघाचे संचालक आहेत.
परंतु गेल्या 15 वर्षात त्यांना विधानसभा जिंकता आली नाही. त्यामुळे स्वर्गीय संजयदादा गट काही मोजकी मंडळी सोडल्यास वाऱ्यावरच असल्याची चर्चा ऐकावयास मिळत आहे. दरम्यान याबाबत स्वर्गीय संजयदादा यांची कारकीर्द पुन्हा एकदा प्रकाशात आणणार असे मत माजी जिल्हा परिषद सदस्य योगीराज सिंह गायकवाड खाजगीत बोलताना दिसत आहेत. त्यामुळे योगीराज सिंह गायकवाड हे देखील या निवडणूक रिंगणात उतरणार नाहीत हे ठामपणे सांगता येत नाही. त्यामुळे सध्या हे चार उमेदवार जरी रिंगणात उतरले तरी मतदारसंघाचे चित्र बदलण्याची शक्यता नाकारता येत नाही. हे जरी खरे असले तरी सध्या शाहूवाडी तालुक्यातून वारणेकडे जाणारा वर्ग मोठा आहे. मतदारसंघाची पश्चिम बाजू खंबीरपणे माजी बांधकाम सभापती सर्जेराव पाटील पेरिडकर हे सांभाळत आहेत. त्यामुळे त्या भागातील अनेक गावे डॉक्टर कोरे यांच्या तंबूत डेरेदाखल होताना दिसत आहेत. दरम्यान माजी आमदार यशवंत एकनाथ पाटील यांचे नातू डॉक्टर जयंत पाटील यांची भूमिका देखील या विधानसभेसाठी अनुकूल असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे हा सहावा उमेदवार होणार का हे काळच ठरवेल. सध्या तरी शाहूवाडी पन्हाळा विधानसभा मतदारसंघात डॉक्टर विनय कोरे यांची बाजू उजवी आहे. भविष्यात या मतदारसंघातील चित्रे दिवसेंदिवस बदलताना दिसत असल्याने शाहूवाडीचं राजकारण नवे रंग उधळणार का असा प्रश्न जाणकारांपुढे यक्षप्रश्न बनला आहे. SPS न्यूजसाठी मुकुंद पवार.